जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सत्तावीस डिसेंबरला पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर, तसेच आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर, तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी बकासूर, मथुर व सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाच्या लाईव्ह लॉटच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि लाईव्ह लॉटच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर आपल्याला गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.